नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तांब्याचे भरण, धू विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तुळशीच्या माळा, घालू विठ्ठलाच्या गळा. हाती घेऊन तुळशीच्या माळा, घालू विठ्ठलाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाशी गेले तुका. हाती घेऊन गुलाल बुक्का, वैकुंठाशी गेले तुका. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग, मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला.